नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकीला मात्र जागेवर बसायला सांगतात, कारण तिची साक्ष पूर्ण झालेली असते. त्यानंतर जानकी मात्र आता टेन्शनमध्येच असते आणि ती येऊन बसते. तर तेव्हा वकील आता पुन्हा त्यांचा वाद सुरूच ठेवतात आणि सांगू लागतात की एक बायको आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी नक्कीच खोटं बोलू शकते, पण आता आपण पुढच्या साक्षीला सुरुवात करू. आणि इतक्यातच आता जानकीचा फोन वाजतो. त्यानंतर मात्र आता जानकी बाहेर निघून जाते, कारण तिला फोन आलेला असतो. इकडे मात्र आता गुलाब तिला फोन करतो आणि आता गुलाब फोनवर सगळी माहिती देतो. दुसरीकडे आता सुमित्रा आणि घरातील बाकी सगळे विचारात पडतात की आता जानकीला कोणाचा फोन आलेला असेल, परंतु ऐश्वर्या मात्र त्या गोष्टीला इग्नोर करते. दुसरीकडे आता वकील पुढच्या साक्षीदाराला बोलवण्याची मागणी करतात. इकडे जानकी गुलाबशी बोलत असते तेव्हा गुलाब सांगतो की मी कोणाला तरी मागणं मागच्या गेटने जाताना बघितलेलं आहे. तेव्हा जानकीला संशय येतो आणि ती आता तडकच गेस्ट हाऊसच्या दिशेने निघते. इकडे मात्र आता वकील सुमित्रा रणदिवे यांना बोलवण्याची परवानगी मागतात. तेव्हा आता जज साहेब ती परवानगी देतात आणि त्यानंतर सुमित्रा जेव्हा उठते तेव्हा शर्वरी तिला पुन्हा वॉर्न करते की आपल्या नानांना न्याय मिळाला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेव. दुसरीकडे मात्र आता वकील तिला प्रश्न विचारू लागतात. त्यानंतर मात्र ते म्हणतात की हा कोण आहे तुमचा, तर तेव्हा ती म्हणते हा माझा मोठा मुलगा आहे. त्यावर ते म्हणतात अहो पण हा तुमचा मुलगा आहे का, तर ती म्हणू लागते की सख्खी सावत्र आई अशी काही नसते, आई ही आई असते. आणि त्यानंतर मात्र सौमित्र ही उठून उभा राहतो, या प्रश्नाचा या केसशी काही संबंध नाही. तेव्हा आता निंबाळकर म्हणतो की काय संबंध आहे ना ते मी पुढे सांगतो, पण आता मला जरा बोलू द्या. आणि त्यानंतर मात्र आता पुन्हा तो सुमित्राला विचारतो, तुम्ही मला सांगा की प्रॉपर्टीसाठी तुमचा हा मुलगा तुमच्या नवऱ्याचा खून करू शकेल का? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते मला खरंच काही माहीत नाही. तर तेव्हा तो म्हणतो की असं का म्हणता आहे, तुम्ही का उत्तर देऊ शकत नाही? तर ती म्हणते जे आहे ते मी सांगते आहे, मला माहीतच नाही की कोणी काय केलेलं आहे. तेव्हा मात्र आता इकडे ऋषिकेश फक्त सुमित्राकडे बघत असतो, पण सुमित्रा मात्र त्याला नजरच द्यायला तयार नसते. दुसरीकडे मात्र आता निंबाळकर पुन्हा या गोष्टीचा इश्यू करतो आणि तो म्हणतो बघितलं ना, ह्यांना ह्यांच्या मुलावर आता खात्री सुद्धा नाही, कारण त्यांना वाटतं आहे की त्यांच्या नवऱ्याचा खून यांचा मुलगा करू शकतो, म्हणून त्या हो पण म्हटल्या नाही आणि नाही पण नाही. आणि त्यानंतर मात्र आता जज साहेब विचारतात ॲडव्होकेट सौमित्र तुम्हाला काही क्रॉस क्वेश्चन विचारायचे आहे का? तेव्हा सौमित्र होकार देतो. त्यानंतर सौमित्र आता तिथे जाऊन प्रश्न विचारणार, त्याआधीच निंबाळकर पुन्हा आता बोलू लागतो की ऋषिकेशने त्यांचा खून केला आहे. तेव्हा ऋषिकेश खूप संतापतो आणि मी खून केलेला नाही आणि हा काही बोलतो आहे माणूस. तेव्हा मात्र आता जज साहेब ओरडतात आणि सौमित्र ऋषिकेशला सांगतो दादा तू शांत हो, आधीच आपली केस खूप वीक झालेली आहे. सौमित्र आता असं सांगत असताना ऋषिकेश म्हणतो अरे बघ ना, हा माणूस काही बोलतो आहे, याला दिसत नाही का आईला किती त्रास होतो आहे. पण मात्र आता सौमित्र त्याला रिक्वेस्ट करतो, त्यामुळे ऋषिकेश शांत होतो. इकडे मात्र आता ऋषिकेश शांत झाल्यावर सौमित्र मात्र सुमित्राला प्रश्न विचारण्यासाठी पुढे होतो आणि त्यानंतर मात्र आता दुसरीकडे जानकी गुलाबपर्यंत पोहोचलेली असते आणि ती गुलाबला म्हणते, तुम्ही असे का बसला आहात तिथे? पण गुलाब मात्र शुद्धीवर नसतो, त्यामुळे ती त्याच्या तोंडावर पाणी शिंपडते आणि गुलाब दादा उठा, काय झालं आहे? त्यानंतर गुलाब सांगतो की काय माहिती, मी तुमच्याशी फोनवर बोलत होतो तर अचानक मागून कोणीतरी आलं आणि जोरात माझ्या डोक्यावर वार केला, त्यामुळे मी कोसळलो. तेव्हा आता जानकी म्हणते, म्हणजे नक्की तिथे कोणीतरी आहे आणि ते दोघं पुन्हा गेस्ट हाऊसच्या दिशेने जातात. इकडे मात्र आता सौमित्र सुमित्राला प्रश्न विचारतो की तुम्हाला असं वाटतं आहे का की नानांना कोणी ढकललेलं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलं का? तर तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही नाही, मी नाही बघितलं माझ्या डोळ्यांनी जानकीला त्यांना ढकलताना, पण ते शाल वगैरे तिच्या हातात होते ना, त्यामुळे तसा संशय आहे फक्त, पण मी बघितलेलंच नाही. तर तेव्हा मात्र आता सुमित्र सिद्ध करतो की जानकीने मात्र त्यांना ढकललेलं नाही, कारण तसा काही पुरावाच नाही आणि त्यामुळे मात्र हा विषय तिथे थांबला जातो सध्या तरी. आणि आता सुमित्राला मात्र जागेवर बसण्याची परवानगी मिळते. दुसरीकडे निंबाळकर पुन्हा उठून उभा राहतो आणि आता मात्र तो ऐश्वर्याला बोलवतो आणि ऐश्वर्या नेहमीप्रमाणे काही मनाची स्टोरी तयार करते आणि सांगू लागते की मी ऋषिकेश आणि नानांचं बोलणं चोरून ऐकलं होतं आणि हा सनकी माणूस आता त्यांच्यावर खूप चिडला होता, कारण त्यांनी प्रॉपर्टीमधलं ह्याला काहीही दिलेलं नव्हतं, फक्त देवारा दिला होता, त्यामुळे यांचे वाद वाढत गेले. खरं तर त्यांच्यात काय बोलणं झालं हे तर मी ऐकलं नव्हतं, पण काय जे काय आहे ते नक्की खूप मोठ्या मोठ्याने यांचे भांडणं सुरू होते आणि त्यामुळे हा माणूस असं करूच शकतो असं मात्र ती खोट्या स्टोऱ्या बनवून पुन्हा एकदा कोर्टामध्ये सगळं काही खोटं सांगत असते. आणि इकडे मात्र तिच्या बोलण्याचा घरच्यांवर काही परिणाम होत नाही, कारण घरच्यांना माहिती असतं की ऐश्वर्या कधीही खरं बोलत नाही. दुसरीकडे आता जानकी मात्र गेस्ट हाऊसमध्ये पोहोचते आणि तो गुंड पुन्हा तिच्यावर वार करणार इतक्यात मात्र ती त्या गुंडाला एका काठीने खूप मारते आणि तो तिथेच बेशुद्ध होतो. त्यानंतर मात्र आता जानकीला एका पोत्यातून आवाज येतो, ती त्या दिशेने जाते आणि तिथे मात्र नाना असतात, नानांची ती सुखरूप सुटका करते. दुसरीकडे आता निंबाळकर म्हणू लागतो की जज साहेब, मला आता असं वाटत नाही की ह्या केसमध्ये काही शिल्लक राहिलेलं आहे, मी सगळं क्लिअर केलेलं आहे, त्यामुळे कुठलाही वेळ न वाया घालवता आणि केसची तारीख पुढे न देता आजच हा निकाल जाहीर करावा असं मला वाटतं. तेव्हा जज साहेब म्हणतात, हो, आजच ह्या केसचा निकाल जाहीर करण्यात येईल. आणि पुढे तो म्हणू लागतो की ऋषिकेश रणदिवे यांच्या विरुद्ध अनेक पुरावे सादर झालेले आहे, पण ऋषिकेश रणदिवे यांनी पुरुषोत्तम रणदिवे यांचा खून केलेला नाही हा एकही पुरावा सादर करण्यात आलेला नाही. त्यामुळे आता मी अशा निर्णयापर्यंत पोहोचतो की, आणि इतक्यात आता जज साहेब त्यांचा निर्णय सुनावणार तेवढा जानकी जोरातच थांबा असं म्हणते. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ती सांगू लागते की जज साहेब, आज हा निर्णय तुम्हाला बदलावा लागणार आहे, कारण आज ही केसही बदला बदलणार आहे आणि त्याचा निर्णय तेव्हा मात्र जज साहेब म्हणतात, तुम्ही काय म्हणता आहे? तेव्हा जानकी म्हणते, मी अशा व्यक्तीला घेऊन आलेली आहे ना की त्यामुळे आता सगळं काही बदलणार आहे. आणि आता सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. इकडे निंबाळकरला काहीच वाटत नाही, कारण त्याला असं वाटतं की आपण ही केस पूर्णपणे जिंकलेली आहे, आता कोणालाही समोर येऊ दे, मी मात्र केस ही जिंकून दाखवणार. तेव्हा जज साहेब विचारतात, तुम्ही कोणाला आणलेलं आहे समोर? तेव्हा जानकी म्हणते, स्वतः पुरुषोत्तम पुरुषोत्तम रणदिवे. हे नाव ऐकल्यावर मात्र सगळ्यात आधी चारशे चाळीसचा झटका हा ऐश्वर्याला लागतो, त्यानंतर सयाजीला. आणि सगळेजण आता आश्चर्याने जानकीकडे बघू लागतात. त्याचबरोबर निंबाळकरच्या चेहऱ्यावर काही रंग उडतो. त्यानंतर मात्र आता जानकी मागे वळून बघते तर गुलाबनी मात्र नानासाहेबांना व्हीलचेअरवर बसून आतमध्ये आणलेलं असतं. आणि हे बघून मात्र आता घरातील सगळेच जण खूप खुश होतात. परंतु आता इकडे सयाजी आणि ऐश्वर्या हे खूपच घाबरलेले असतात. त्यानंतर आता नानासाहेब रणदिवे हे हात जोडून जज साहेबांपुढे येतात आणि अक्षरशः आज जज साहेबांच्या पण डोळ्यात पाणी आलेलं असतं. नानासाहेबांना बघून ते त्यांचा चष्मा काढतात आणि नानासाहेबांकडे बघतात, पुन्हा चष्मा घालतात आणि आता कारवाईला सुरुवात करतात. आणि त्यानंतर मात्र आता सगळेजण नानासाहेबांना भेटतात आणि सारंग सुद्धा भेटतो. त्यानंतर सारंग सयाजीला आणि ऐश्वर्याला सांगत असतो, माझे नाना आले. तर तेव्हा मात्र ते फक्त मान हलवतात, कारण आता त्यांना माहिती झालेलं असतं आता पुढे काय होणार आहे ते. इकडे मात्र आता ऋषिकेश पण प्रचंड खुश होतो आणि शर्वरीचं तर मात्र तोंड बघण्यासारखं झालेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जज साहेब मात्र सगळे प्रश्न एक एक करून नानासाहेबांना स्वतः विचारतात. त्यानंतर ते म्हणतात की आता मात्र मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारणार आहे आणि तो ह्या कोर्टामध्ये मी वारंवार ऐकला आहे, त्यामुळे त्याचं उत्तर तुमच्याशिवाय बेटर कोणीच देऊ शकत नाही. तेव्हा नानासाहेब म्हणतात, विचारा ना जज साहेब. तेव्हा ते म्हणतात की तुम्हाला जिन्यावरनं कोणी ढकललं, जानकीनी की ऐश्वर्याने? आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे गळून पडलेली असते की तिला माहिती असतं की आता आपलं सगळं काही भांडं फुटलेलं आहे. तेव्हा नानासाहेब व्हीलचेअरवरनं उठून उभे राहतात आणि ते सांगतात की मला जिन्यावरनं ढकलणारी ना ऐश्वर्या आहे ना जानकी, या दोघींपैकी मला कोणीही ढकललेलं नाही. आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्या मोकळा श्वास घेते आणि इकडे मात्र आता पुन्हा घरातील सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो की नानासाहेबांनी अशी साक्ष का दिलेली असेल. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.